रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी जळगाव दौऱ्यावर. लखपती दिदी कार्यक्रमानिमित्ताने मोदी महाराष्ट्रात. मोदी सरकारचा धाडसी निर्णय, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा निर्वाह भत्ता सुनिश्चित, वेतनाच्या अर्धी रक्कम निर्वाह भत्ता म्हणून सुनिश्चित. अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य, महायुतीतल्या घटक पक्षांमधील नाराजी प्रथमच उघड. जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत बोलले सदाभाऊ खोत. भाजपातले प्रस्थापित मराठे फडणवीसांच्या पाठीशी नाहीत, जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत सदाभाऊंनी व्यक्त केली खंत. उद्धव यांच्या हट्टामुळे राशप नाराज असल्याची चर्चा, क्षमता नसतानाही शिवभटाला हव्यात वीस जागा. अत्याचार करणाऱ्याचे गुप्तांग कापले पाहिजे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे वक्तव्य. मविआचं जागा वाटपासाठी मुंबईत मंथन, येत्या सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखांना बैठका. शरद पवार, नाना पटोले, उद्धव राहणार उपस्थित. मुंबईसह कोकणात पाऊस, मुंबई ठाण्यासह कोकणाला सतर्कतेचा इशारा. रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक, मुंबईकरांनो बाहेर पडताना वेळापत्रक तपासा.